सहकार क्षेत्रातील अग्रगण्य पतसंस्था असलेल्या समता पतसंस्थेने ठेवींचा एक हजार कोटींचा टप्पा पार केला असून याचा सेलिब्रेशन आज एकतीस डिसेंबर रोजी कोपरगाव शहरातील समता पतसंस्थेच्या मुख्य शाखेत मान्यवरांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला आहे. यावेळी समताचे संचालक मंडळासह अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये उत्साह आणि आनंदाचं वातावरण दिसून आलं असून केक कापून फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष करण्यात आला. विशेष म्हणजे समताने एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत एक हजार कोटींचे उद्दिष्ट ठेवले होते, मात्र तीन महिन्या अगोदरच समताने हे उद्दिष्ट पूर्ण केले असून या निमित्ताने जल्लोष साजरा करण्यात आला आहे. एकीकडे देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांनी खाजगी सरकारी बँकांमध्ये ठेवी कमी होत असल्याची माहिती दिली, तर दुसरीकडे ग्रामीण भागात असलेल्या समता पतसंस्थेने संस्थापक काका कोयटे यांच्या मार्गदर्शनाखाली एक हजार कोटींचा टप्पा पार केला असून ठेवींचा आकडा प्रचंड वाढला आहे, हे निश्चितच कौतुकास्पद असून सहकार क्षेत्रात कोपरगावची मान उंचावणार आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञान, ग्राहक व सभासदांना तत्पर सेवा आणि त्यांच्या हिताच्या नवनवीन योजना व उपक्रमांमुळे समता नागरी सहकारी पतसंस्थेने एक हजार कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा पार करून एक हजार नऊ कोटी रुपयांपर्यंत मजल मारली आहे. समताने आर्थिक क्षेत्रात घेतलेली भरारी महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील सरकारी, खाजगी, सहकारी बँकांपेक्षाही सरस आहे. ग्रामीण भागात एक हजार कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा पूर्ण करणारी समता महाराष्ट्र राज्यातील अव्वल पतसंस्था असून राज्यातील ग्रामीण भागातील सहकारी पतसंस्थांना समताने आदर्श निर्माण केला असल्याचे समता पतसंस्थेचे संस्थापक काका कोयटे यांनी सांगितले. समता नागरी सहकारी पतसंस्थेची दोन हजार चोवीसची वर्षाअखेर आढावा बैठक संस्थेचे चेअरमन काका कोयटे यांच्या अध्यक्षतेखाली स्वर्गीय मोहनलाल आनंदराम झंवर सभागृहात संपन्न झाली. यावेळी ते बोलत होते. संस्थेच्या ठेव वाढीविषयी अधिक माहिती देताना ज्येष्ठ संचालक जितूभाई शहा म्हणाले, समता पतसंस्थेच्या Samata liquidity based protection scheme अंतर्गत नव्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के ठेवीदारांच्या प्रत्येकी अडतीस लाख रुपयांपर्यंतच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित आहे. समताने एक हजार कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा गाठून विक्रम केला आहे. सन एकोणावीसशे चौऱ्याण्णव या वर्षी एक कोटी रुपयांच्या ठेवी समताने संकलित केल्या होत्या. एकोणावीसशे नव्याण्णवला दहा कोटी, दोन हजार अकराला शंभर कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा ओलांडला होता, तर पाचशे कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा तीस डिसेंबर दोन हजार एकोणावीसला पार करून आर्थिक क्षेत्रामध्ये झेप घेतली होती. त्यानंतर आज एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या वर्षाअखेरीस एक हजार कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा पार करणारी महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील सहकारी पतसंस्था म्हणून नावलौकिक मिळवलेला आहे. अधिक माहिती देताना संचालक संदीप कोयटे म्हणाले, एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर समता पतसंस्थेचा संमिश्र व्यवसाय एक हजार सातशे एकाहत्तर कोटी बेचाळीस लाख इतका झाला असून सभासद संख्या पंच्याण्णव हजार एकशे अकरा इतकी आहे. ठेवी एक हजार नऊ कोटी इतक्या झाल्या असून महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील सहकारी पतसंस्थांमध्ये लक्षवेधी कामगिरी केली आहे.
सहाशे त्रेसष्ट कोटी एकोणावीस लाख रुपये कर्ज वितरण केले असून दोनशे त्रेपन्न कोटी रुपयांची अतिसुरक्षित गुंतवणूक केली आहे. एकूण कर्ज वाटपात जगात सुरक्षित समजले जाणारे सोने तारण कर्ज वाटप चारशे अडुसष्ट कोटी रुपये इतके आहे. अधिकाधिक सुरक्षित कर्ज वाटपामुळे समता पतसंस्था सरकारी, खाजगी, सहकारी बँकांपेक्षाही अधिक सुरक्षितता ठेवीदारांच्या ठेवींना प्रदान करत आहे. एकूण कर्ज वाटपापैकी एकसष्ट टक्के कर्ज वाटप जगातल्या सुरक्षित समजल्या जाणाऱ्या सोने तारण कर्जाचे केलेले आहे. काका कोयटे म्हणाले, देवी देवतांची मंदिरे माझ्या पत्नीने निर्माण केली. त्याचबरोबर सामाजिक जाणीवेतून समताने कोपरगाव शहरात सहा मंदिरे उभारली आहे. परंतु ही मंदिरे देवी देवतांची नसून मानवतेची आहे, सहकार्याची, सामाजिकतेची जाणीव असणारी मंदिरे आहेत. समता पतसंस्थेचे मुख्य कार्यालय हे सहकार मंदिर आहे. या मंदिरात ग्राहकांना पत निर्माण करून देणे, ठेवीदारांच्या ठेवींना सुरक्षितता प्रदान केली जाते. सहकार उद्योग मंदिरात गावातील महिला बचत गटातील महिला येऊन अगरबत्ती, मेणबत्ती, कापूर, पेटीकोट तयार करतात. कोपरगाव शहरातील माणुसकीच्या मंदिरात गावातील लोक वापरलेल्या चपला, कपडे, बॅगा, औषधे आणून देतात. या वस्तू सर्वसामान्य गरजू माणसांना ज्यांना हव्या असतील त्यांना मोफत दिल्या जातात. कोपरगाव शहरातील सर्वसामान्य कुटुंबातील मुलांना अभ्यासासाठी कोपरगाव नगरपालिकेच्या सहकार्याने समता पतसंस्थेने समता अभ्यास मंदिर सुरू केले आहे. या मंदिरात तालुक्यातील सर्वसामान्य कुटुंबातील मुलं मुली अभ्यास करून स्वतःच्या पायावर उभे राहून आई वडिलांची स्वप्ने पूर्ण करीत आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष, समता पतसंस्थेचे चेअरमन काका कोयटे, पतसंस्था फेडरेशनचे उपाध्यक्ष शांतीलाल शिंगी, खजिनदार दादाराव तुपकर, समन्वयक राजूदास जाधव, सुदर्शन भालेराव, संस्थेच्या व्हाईस चेअरमन श्वेता अजमेरे, संचालक रामचंद्र बागरेचा, संदीप कोयटे, चांगदेव शिरोडे, अरविंद पटेल, गुलशन होडे, नीरव रावलिया, कचरू मोकळ, दीपक अगरवाल, संचालिका शोभा दरक आदींसह मुख्य कार्यालय व कोपरगाव शाखा अधिकारी, कर्मचारी, हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोटीचा टप्पा समता पतसंस्थेने पार केला.
हा टप्पा ज्या पार्श्वभूमीवर पार केलेला आहे ती पार्श्वभूमी महत्त्वाची आहे. गेल्या महिन्यामध्ये देशाचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी एक वक्तव्य केलं होतं की देशातल्या बँकांच्या ठेवी या दिवसेंदिवस कमी होत आहेत. याचं कारण म्हणजे शेअर मार्केटचं, स्टॉक मार्केटचं आणि म्युच्युअल फंडाचं कॉम्पिटिशन वाढलेलं आहे. परंतु हे कॉम्पिटिशन असताना देखील महाराष्ट्रातील सहकारी पतसंस्था ठेवीदारांचा विश्वास प्राप्त करत आहेत आणि त्या विश्व विश्वासामुळेच कोपरगावच्या समता नागरी सहकारी पतसंस्थेनं आज एकतीस बारा दोन हजार चोवीस अखेर एक हजार कोटी रुपयांच्या ठेवीचा टप्पा पार केलेला आहे.
इतका मोठा अ, टप्पा पार करताना कशा पद्धतीने तुमची वाटचाल आहे, किती एकूण तुमचे शाखा आहे?
त्यामध्ये केवळ पंधरा शाखांच्या आधारे हा एक हजार कोटींचा ठेवीचा टप्पा आम्ही पार केलेला आहे. म्हणजे सरासरी एका शाखेच्या ठेवी अडुसष्ट कोटी रुपयाच्या झालेल्या आहेत आणि या सर्व आमच्या शाखा ग्रामीण भागामध्ये आहेत. मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये शाखा आमच्या नाही, त्यामुळे ग्रामीण भागातल्या नागरिकांचा विश्वास हा पतसंस्थांवर नक्कीच दिवसेंदिवस वाढतो आहे, हे यामधून सिद्ध झालेलं आहे. आनंदोत्सव साजरा करण्याची दोन कारणं आहेत. एक तर हे समताचं यश निश्चितपणे आहे, परंतु हे यश ज्या पार्श्वभूमीवर आहे, मला आठवतं गेल्याच महिन्यामध्ये <coughs> देशाचे अर्थमंत्री सन्माननीय निर्मला सीतारामन यांनी वक्तव्य केलं होतं. त्यांनी आकडेवारी जाहीर केली होती देशातल्या राष्ट्रीयकृत आणि खाजगी बँकांची की या बँकांमध्ये दिवसेंदिवस ठेवी कमी होत आहेत आणि या पार्श्वभूमीवर आमच्या सर महाराष्ट्रातल्या सहकारी पतसंस्थांच्या ठेवी वाढत आहेत. महाराष्ट्रातल्या सहकारी पतसंस्था ह्या ग्राहकांच्या अधिकाधिक विश्वासाला पात्र ठरत आहेत. याचं प्रमुख कारण जर कोणतं असेल, विश्वासार्हता हे कारण नक्कीच आहे, परंतु ग्राहक सेवा आम्ही जी काही पतसंस्थांच्या मार्फत देतो, विशेषतः ग्रामीण भागाच्या नागरिकांचा विश्वास आमच्या सहकारी पतसंस्थांच्या चळवळीवर वाढतो आहे, त्याचा आनंदोत्सव आज या ठिकाणी आम्ही साजरा केलेला आहे. समताची वाटचाल एकोणीसशे शहाऐंशी साली जी सुरू झाली, एकोणीसशे शहाऐंशी साली केवळ एक लाख रुपयाच्या ठेवींवर आम्ही आमची वाटचाल चालू केली. ती वाटचाल चालू करत असताना एकोणीसशे ब्याण्णव साली आमच्या ठेवी एक कोटी रुपयांच्या झाल्या. त्यावेळेस आम्हाला खूप आनंद झाला आणि आम्ही आम्हा आनंदानं सांगायचो की आम्ही आता कोट्याधीश झालेलो आहोत. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव साली या ठेवी शंभर कोटी रुपयांवर जाऊन पोहोचल्या. त्याच्यामध्ये आम्ही सांगायचो की आम्ही आता अब्जाधीश झालो. आज आमचा ठेवींचा टप्पा हा एक हजार कोटी रुपयांच्या पुढे गेलेला आहे. आणि मला विशेष नमूद करावंसं हे वाटतं की समता लिक्विडिटी बेस्ड प्रोटेक्शन स्कीमच्या अंतर्गत <coughs> समता पतसंस्थेच्या पस्तीस लाख रुपयेपर्यंतच्या ठेवी या पूर्णपणे सुरक्षित आहेत. म्हणजे तब्बल नव्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के ठेवीदारांच्या ठेवी ज्या पस्तीस लाख रुपयेपर्यंतच्या आहेत त्या आम्ही कधीही परत देऊ शकतो, याचा सुद्धा आम्हाला निश्चितपणे अभिमान आहे. आणि हे आम्ही जे काही साध्य केलं, सुरक्षित अशा प्रकारची गुंतवणूक, त्याप्रमाणे समताचं जे काही कर्ज वाटप आहे त्या कर्ज वाटपापैकी बासष्ट टक्के कर्ज हे जगातलं सर्वात सुरक्षित <coughs> कर्ज जे समजलं जातं त्या सोने तारणावर आम्ही केलेलं आहे. त्यामुळे ग्राहकांनी आमच्यावर हा विश्वास ठेवलेला आहे.
सातत्याने प- समता पतसंस्थांना न- नवीन नवीन उपक्रम अ, राबवत असते. त्याचबरोबर अ, आपण पाहिलं आता अलीकडच्या काळामध्ये तर एक अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर या समता पतसंस्थेमध्ये होतोय. कशा पद्धतीचा वापर आपण केला आहे? पेपरलेस बँकिंग असेल किंवा इतर जे योजना तुम्ही राबवलेल्या आहेत.
पेपरलेस बँकिंग, सेल्फ बँकिंग याच्या माध्यमातून राष्ट्रीयकृत किंवा खाजगी बँकांमध्ये सुद्धा एवढं अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरलं जात नाही, एवढं तंत्रज्ञान आम्ही समता पतसंस्थेच्या कामकाजामध्ये वापरलेलं आहे. विशेषतः व्हाउचरलेस बँकिंग हा जो कन्सेप्ट आम्ही चालू केलेला आहे, भारतात पहिल्यांदा कोणत्या बँकांमध्ये सुद्धा अद्याप हा नाही आहे. एखाद्या ठेवीदाराला जर काही व्यवहार करायचा असेल, ठेव काढायची असेल, त्यांनी फक्त समता पतसंस्थेची पायरी चढताना एक मिस कॉल द्यायचा. मिस कॉल दिल्याबरोबर त्याला एक ओ टी पी नंबर त्याच्या मोबाईलवर येईल. तो ओ टी पी नंबर त्यांनी सेल्फ बँकिंगचे डेस्क आहे तिथे जाऊन तो ओ टी पी नंबर टाकायचा, त्याला पाहिजे असलेली रक्कम त्या त्या ठिकाणी टाकायची, एक छोटीशी चीट बाहेर येईल, ती चीट घेऊन त्यांनी डायरेक्ट कॅशियरकडे जायचं आणि आपली ठेव जेवढी पाहिजे असेल तेवढी परत मिळवायची. म्हणजे युनोचा जो काही संकल्प आहे गो ग्रीन, म्हणजे पेपरलेस बँकिंग किंवा सगळंच कामकाज पेपरलेस व्हावं, त्या आधारे आमची पतसंस्थांची वाटचाल आता चालू झालेली आहे.